मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ आणि शिवसेनेविरुद्ध बंड करणाऱ्या आमदाराविरुद्ध नांदगाव खंडेश्वर येथे शिवसैनिक आक्रमकपणे रस्त्यावर उतरले. या देशाला शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी दिली आहे आणि यापूर्वीच्या बंडखोराचे काय हाल झाले हे सर्वश्रुत आहे. यावेळी बोलताना ओंकार ठाकरे म्हणाले, शिवसैनिक हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि मातोश्रीशी यापूर्वी एकनिष्ठ होते आणि यापुढेही एकनिष्ठ राहतील. बंडखोरांना प्रलोभने आणि ईडीची भीती दाखवून महाराष्ट्रात घाणेरडे राजकारण करणाऱ्या भाजपाला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी सेनेचे माजी जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे उपजिल्हा संघटक ओंकार ठाकरे, उपतालुका प्रमुख धानोरा गुरवचे उपसरपंच प्रमोद कोहडे, युवा सेना तालुका प्रमुख गोकुळ राठोड, युवा सेनेचे नांदगाव खंडेश्वर शहर प्रमुख योगेश झिमटे, विद्यार्थी सेनेचे माजी तालुका प्रमुख निलेश गाडेकर, येवती ग्रामपंचायत सदस्य तेजस काडसरपे, सालोड शाखा प्रमुख अनिल राऊत आणि शिवसैनिक प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.